नमस्कार मित्रांनो, इच्छाशक्ती वाढवा आणि यशस्वी व्हा असं म्हणतात. जीवनात निर्माण झालेल्या समस्यांचे निर्मूलन करण्याकरता इच्छाशक्ती प्रत्येक व्यक्तीच्या ठिकाणी विकसित होणे आवश्यक आहे आणि तिचा विकास होण्याकरता आत्मविश्वास, चिकाटी व निश्चय हे गुण संपादन करणे आवश्यक आहे. आणि एकदा का इच्छाशक्ती आपल्या ठाई पूर्णपणे विकसित झाली की आपण अधिकतम कठीण कार्य यशस्वी करू शकाल. परंतु येथे एक लक्षात ठेवा की सरावानेच ही शक्ती वाढत असते. ह्या शक्तीचा वापर केव्हाही समंजसपणे, डोळसपणे आणि तारतम्याने केला पाहिजे. तसेच शारीरिक, मानसिक व नैतिकदृष्ट्या कुणालाही अपाय करण्याकरता ही दैवी शक्ती वापरू नका, कारण इच्छाशक्ती ही केवळ मानवालाच मिळालेली देणगी आहे. तिचा स्वतःच्या स्वार्थाकरता कधीही दुरुपयोग करता कामा नये. केवळ इच्छा करणे म्हणजेच इच्छाशक्ती नव्हे. इच्छेला आत्मविश्वासाची जोड मिळाली तरच इच्छेचे इच्छाशक्तीत रूपांतर होते आणि ती कार्यप्रवण होते. जीवनात आपली भरभराट व्हावी अशी आपली इच्छा असेल तर तिचा आत्मविश्वासाने दृढपणे सतत विचार केला पाहिजे. अशा वेळी चुकूनही अपयशाचा विचार करू नका. आपण ज्या उच्चपदी विराजमान आहोत अशी प्रतिमा वारंवार मनपटलावर साकार करता आली पाहिजे आणि ती तेथे टिकूनही ठेवता आली पाहिजे. आपली महत्त्वाकांक्षा सिद्धीस जाण्याकरता आपण तशी मनोमन आत्मविश्वासपूर्वक दृढ संकल्पना केली पाहिजे. ठरलेल्या जागी ठरलेल्या वेळी नियमितपणे एकांतात अर्धा एक तास तिच्यावर लक्ष केंद्रित करून तिचा ध्यास घेतला पाहिजे, तिचे ध्यान केले पाहिजे. धन्यवाद.